मित्रांनो नमस्कार, आणखी एक क्राईम स्टोरी घेऊन मी तुमच्यासमोर हजर आहे. आज मी तुम्हाला अशी क्राईम स्टोरी सांगणार आहे, त्यामध्ये फक्त क्राईम झालेला आहे पण कुठल्या प्रकारचा खून बिन नाही झालेला. एक क्राईम झालेलं आहे अशी म्हणणारी ज्या माणसाची बायको आहे तिने आपल्या पतीच्या विरोधात गुन्हा दाखल केला की माझा पती मला भूत प्रेत असं म्हणून टोमणे मारतो आणि माझा मानसिक छळ करतो, आणि तिने आपल्या नवऱ्या आणि सासऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि त्यांना जेल बंद केलं. जेल बंद केलं, ती तिथेही नाही थांबली, तिने पटना हायकोर्टाची पायरी चढली आणि तिथं आपल्या वडिलांना घेऊन कोर्टात लढू लागली की माझ्या नवऱ्याने माझं मानसिक छळ केलं आणि त्यांच्यावर हुंडाचे देखील केस ठोकण्यात आले. पण उच्च न्यायालयाने ते सगळी मान्यता फेटाळून लावली आणि हे सगळं मिटवायला लावलं. सगळं प्रकरण काय मी सविस्तर तुम्हाला सांगतो, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ज्योती गुप्ता आणि नरेश गुप्ता यांचं 2020 मध्ये त्यांचं लग्न झालं. सगळं काही सुखात चाललं होतं, सगळं काही ओके होतं, पण त्यांचं काही नीट जमाना हळूहळू 2-3 वर्ष झाल्याच्या नंतर त्यांचं मत, त्यांचं एकमेकांचं राहणीमान त्यांना काही जमाना गेलं. ज्योती वेगळ्या पद्धतीने राहणारी, वेगळी वेगळ्या पद्धतीने राहणारी आणि हा नरेश वेगळ्या पद्धतीने जगणारा राहणारा माणूस. ह्यामुळे यांचे दोघांचे सतत सतत भांडणं होत राहिले, सतत वादावाद होत राहिला. आपल्या मुलाचा संसार नीट व्हावा म्हणून नरेशचे वडील यांच्या मध्ये पडायचे, यांचे भांडणं थांबवायचे, मुलाला भांडणं करू नको म्हणायचे, ते आपल्या सुनाला देखील खवळायचे. सुनाला खवळायचे म्हणजे काय बोलायचे नाही, फक्त भांडणं करू नका असं म्हणायचं. मग तिथे आई वडिलांच्या मुळे भांडणं टाळत गेले आणि असं 2 वर्ष झाले, पण त्यांचं काही भांडणं थांबलं नाही. शेवटी भांडणं इतकं टोकाला गेलं की नवऱ्याने आपल्या पत्नीला भूत प्रेत असं टोमणा मारला. त्या टोमण्यामुळं ती आपल्या नवऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनात गेली आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. पतीवर गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्याला जेल बंद केलं, म्हणजे तो पोलीस स्टेशनमध्ये पोलीस जेलमध्ये गेला तो, की तिथेही नाही थांबली, आपल्या घरी आली आणि तिथनं सगळं बॅग बिग पॅक केलं आणि आपल्या माहेरी गेली, म्हणजे आपल्या घरी गेली, तिच्या बापाच्या घरी. आणि तिथनं तिने तिच्या बापाला घेऊन म्हणजे कन्हैया लाल मिश्रा, त्या ज्योतीनी आणि कन्हैया लाल मिश्रा म्हणजे ज्योतीच्या वडिलांनी ह्या दोघांनी मिळून कोर्टामध्ये केस टाकली की माझ्या मुलीला मानसिक छळ केला जातोय, माझ्या पोरीला हुंड्यासाठी यूज केला जाते, तिला मारहाण केली जाते, तिचे सासरवाडी कारची डिमांड करत आहे, अशी केस कोर्टामध्ये दाखल झाली. पिटिशन दाखल केली आणि सहदेव गुप्ता याला अटक, सहदेव गुप्ता म्हणजे नरेशचे वडील ह्याला देखील अटक केला आणि पोलीस जेलमध्ये पाठवलं. ह्या दोघांनी म्हणजे ज्योती आणि कन्हैया लाल मिश्रा म्हणजे माय लेकी बाप लेकीनी नरेश आणि सहदेव म्हणजे नरेशच्या वडील आणि नरेशला जेल बंद केला आणि तिथूनच तिने केस लढायला सुरुवात झाली. हे केस पटना हायकोर्टामध्ये पोहोचलं होतं आणि तिथनंच एक असा निकाल आला की हा निकाल न्यायाधीश विकी चौहान यांनी सांगितलं की भूत प्रेत म्हणणं हे काय मानसिक छळ नाहीये आणि कुठल्या प्रकारच्या विकृतीचं मारहाण नाहीये. ही सगळी मान्यता फेटाळून लावली आणि दोघांचे मत सांगायला लावले. तेव्हा तिने सांगायला सुरुवात केली. सगळ्यात पहिलं नरेशची बाजू मांडायला लावली. तेव्हा नरेशने सगळं सांगितलं की आमचं लग्न झालं पण आमचं काय जुळत नव्हतं, माझ्या वडिलांनी हे सगळं थांबवलं. माझे वडील सहदेव गुप्ता आमच्या दोघांच्या भांडणाच्या मध्ये पडायचे, आमचे भांडणं थांबवायचे आणि ते सगळं 2 वर्षापर्यंत चालत राहिलं. आम्हाला आता एक मुलगा देखील आहे. आम्ही तिला असं काय बोललो नाही, म्हणजे मी तिला काय मानसिक छळ केला नाही. हा आमच्यामध्ये भांडणं होत होते पण मी हुंड्यासाठी तिला कधीही दबाव नाही टाकला किंवा माझ्या वडिलांनी असे घाणेरडं कृत्य केलं नाही. तेव्हा त्या ज्योतीला विचारण्यात आलं, त्या ज्योतीने तेव्हा म्हणलं की आमचे भांडणं होत राहिले, तो मला म्हणजे नरेश मला भूत पिशाचनी रक्त पिणारी डायन असे बरेच काही टोमणे मारायचे आणि मला मानसिक छळ करायचा. माझे सासू सासरे हे मला मारायचे आणि माझ्या वडिलांकडनं म्हणजे माझ्या माहेरकडनं गाडीची डिमांड करायची असं तिने सांगितलं. हे दोघांच्या बाजू ऐकल्याच्या नंतर जो जज आहे विकी चौधरी ह्या म्हणतो की पोरीची सगळी चाचणी करा, म्हणजे डॉक्टरला ऑर्डर दिलं. ह्याची शारीरिक आणि मानसिक छळ झालेल्यामुळे तो न्यायाधीश आहे ती तिची शारीरिक आणि मानसिक चेकअप करायला लावलं डॉक्टरच्या माध्यमातून. आणि चेकअप झाल्याच्या नंतर हे सगळं समोर आलं की ज्योती जे आहे खोटं बोलत आहे, तिचा कुठल्या प्रकारचा मानसिक शारीरिक आणि हुंड्यासाठी तिला कुठल्याही प्रकारचं प्रताडित नाही केलं आणि हे सगळं ती खोटं बोलत आहे. कन्हैयालालची पण बाजू मांडायला लावली, तिने देखील हे देखील हेच सांगितलं, पण ती देखील मान्यता फेडून लावली. तेव्हा ह्या दोघांना म्हणजे नरेश आणि सहदेव गुप्ताला बेल भेटली, म्हणजे ते पहिले जेलमध्ये होतं त्यांना बेल भेटली आणि आता ते बाहेर सुटले आणि दोघं नवरा बायकोंचे घटस्फोटासाठी अर्ज झालेले आहेत. म्हणजे आता नरेशनी आपल्या बायकोपासून घटस्फोट घ्यायचं ठरवलं. न्यायालयाने दोघांना एक संधी दिली, अजून देखील विचार करा, तुम्हाला एक मुलगी आहे, भांडणं काय सगळ्यांच्या घरात होत राहतात, पण जो न्यायाधीश आहे विवेक चौधरी त्यांनी ज्योतीला फटकारलं की भूत पिशाच असं बोलणं हे काही तो मानसिक छळ नाहीये, तुला थोडं सहनशक्ती ठेवलं पाहिजे. तुझा नवरा असा टोमणा मारला म्हणून तुम्ही पोलिसात जाऊन गुन्हा दाखल केला, हे कुठं तो कुठं चुकीचं आहे असं तो न्यायाधीश म्हणला. हे ऐकल्याच्या नंतर जो ज्योतीचे वडील आहेत त्यांचं डोकं सटकलं की तुम्ही काय म्हणताय, माझ्या पोरीला असं म्हणले, माझ्या पोरीला मानसिक छळ केले, माझ्या पोरीला हुंड्यासाठी प्रताडित केलेले, तुम्ही हे काय म्हणताय? तेव्हा तो न्यायाधीश म्हणतो की नवरा बायकोच्या भांडणामध्ये दुसऱ्यांनी पडलं नाही पाहिजे, हे तुम्हाला एवढं देखील कळलं नाही का? तुम्ही खोटे गुन्हे दाखल केले, असे कुठल्याही प्रकारचा मानसिक छळ किंवा हुंड्यासाठी मारहाण केलेली असं कुठल्याही प्रकारचं त्या शरीरावर आणि डॉक्टरच्या रिपोर्टमध्ये असं आलेलं नाही, तुम्ही काय बोलताय? असं म्हणलं की तो कन्हैयालाल शांत बसला. ही केस जी आहे सुप्रीम कोर्टात गेलेली आहे आणि न्यायालयाने मान्य ते सगळं ज्योतीने जे कलम ठोकली होती ती फेटाळून लावलेली आहे. नरेश गुप्ता आणि सहदेव गुप्ता हे सुटलेले आहेत. आता ह्यांचं दोघांचा घटस्फोट झालेले आहे. पण मित्रांनो, हे एक छोटंसं भांडणं किती मोठं टोकाला गेलं की दोन संसार उद्ध्वस्त झाले. या ज्योतीने एक भूत पिशाच असं वाक्य वापरल्यामुळे तिने आपल्या नवऱ्याच्या विरोधात कंप्लेंट केली आणि सगळं संसार उद्ध्वस्त झाला. कोर्टाने जे नरेश आणि ज्योती ह्यांना मुलगा होता, मग त्या मुलाला नरेशला देऊन टाकलं की हे जे मुलगा आहे हे तूच ठेव, जी ज्योती आहे मुलाची जबाबदारी ही दिली नाही, अख्खी जबाबदारी नरेशला दिली. तेव्हा ती तिथं रडत होती, माझी चुकी झाली, मला माफ करा. पण जज जो आहे त्यांनी निकाल सुनावला होता, सगळी मान्यता फेटाळून लावली होती, तिथं समाप्त झाला. मित्रांनो, ह्याच्यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला पुन्हा भेटायला येईल.